विकासाची गंगा आणली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या या ठिकाणी जी हिंदवी स्वराज्य बनवण्यासाठी जी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची रॅली निघली, त्यानिमित्त उपस्थित सर्वांना मी नतमस्तक होतो. मित्रांनो, या ठिकाणी ही निवडणूक त्या ठिकाणी हिंदूंना दहशतवादी म्हणणाऱ्याच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, ही निवडणूक आणि 1954 ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत करणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, ही निवडणूक या ठिकाणी अनेक वर्ष आपल्या प्रभू रामचंद्रांना तंबूत ठेवणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली ही निवडणूक आहे. मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी मुस्लिम लीगचा अजेंडा चालवणाऱ्या काँग्रेसच्या विरोधातली निवडणूक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विचार करायचा आहे. या ठिकाणी नेहरूंनी स्वतः पंतप्रधान असताना स्वतःला भारतरत्न घेतलं, परंतु आमच्या बाबासाहेबांना त्या ठिकाणी 1990 झाले तेव्हा भारतरत्न या काँग्रेसवाल्याने देऊ दिला नाही. 1990ला भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये असताना, त्या ठिकाणी सहयोगामध्ये असताना भारतीय जनता पार्टीने मागणी केली आणि बाबासाहेबांना त्या ठिकाणी भारतरत्न भेटला. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक त्या ठिकाणी हिंदू आतंकवाद म्हणणाऱ्याच्या विरोधातली निवडणूक आहे. ही निवडणूक बाबासाहेबांना पराभूत करण्यासाठी काँग्रेसने जो अजेंडा चालवला त्या काँग्रेसच्या विरोधात निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी बाबासाहेब ज्या ज्या काँग्रेसला ज्या ठिकाणी जळतं घर म्हणले त्या काँग्रेसच्या विरोधातली निवडणूक आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, आपण येत्या काळामध्ये ज्या मोदीजींनी राम मंदिर बांधलं, ज्या मोदीजींनी गोरगरिबाला घरं दिली, त्या मोदीजींच्या मागं ताकदीने.